दहावी झालेली बँकेमध्ये नोकरी करायची असे खूप सारे मुलग स्वप्न बाळगून असतात. आता त्या स्वप्नांना साकार कसं करायचं तेच या व्हिडिओमध्ये आपण आज जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, तुमची पण जर दहावी झाली असेल आणि तुम्हाला पण जर का बँकेत कुठला जॉब करायचा असेल तर ते कसा करायचा तेच या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील शेळके स्वागत करतो आपलं एम आर इन्फोमिया चॅनल मध्ये. अशाच आणखीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, म्हणजे आणखीन जे काही तुमचे मित्र आणि मैत्रिणी असतील त्यांना सुद्धा या व्हिडिओची माहिती जाईलच. तर मित्रांनो, तुम्ही सगळे दहावी पास झालेले, आता प्रत्येकाला काहीतरी आपलं पुढं होऊन व्हायचंय, कोणाला इंजिनिअरिंग व्हायचंय, कोणाला डॉक्टर व्हायचंय, तर कोणाला कुठे काही नोकरी करायची. तुम्हाला जर बँकेत नोकरी करायची असेल तर दहावी नंतर काय काय पर्याय आहेत, दहावी नंतर कुठली शाखा निवडल्यानंतर किंवा कुठली एक्झाम दिल्यानंतर तुम्ही बँकेमध्ये नोकरी करू शकता, तेच मी या व्हिडिओमधून सांगतोय तुम्हाला. तर मित्रांनो, सहसा तर दहावी झाल्यानंतर कुठल्याही उमेदवाराला सरकारी नोकरी दिली जात नाही, पण ज्या काही प्रायव्हेट बँका असतात किंवा मग सहकार सरकारी काही बँक असतात त्यात Peon म्हणजे शिपाई किंवा Security Guard यासाठी पदे निवडले जातात. त्यात काही एक्झाम असतात एकदम स्मॉल स्मॉल लेवलच्या, त्या जर तुम्ही क्लिअर केल्या तर नक्कीच त्यात तुम्हाला यशस्वी ठरता आणि त्या साईडला. पण यात तुमचा कुठल्याही प्रकारचा वाढ नसते, म्हणजे तुम्ही कुठल्याही प्रकारच्या पोस्ट वरून पोस्ट कंप्लीट नाही करू शकत. आता ते तर झालं दहावी लगेच पास झाल्यानंतर. आता हेच जर तुम्ही दहावी नंतर एखादा कम्प्युटर कोर्स कंप्लीट केला आणि सोबतच बारावी सुद्धा काढली, बारावी एक तर तुमची सायन्स मध्ये असली पाहिजे किंवा कॉमर्स मध्ये असली पाहिजे, या दोन मधून जर तुम्ही बारावी काढली असेल तर नक्कीच तुम्ही पुढची पुढील काही एक्झाम देऊन त्या बँकेमध्ये सामील होऊ शकता, म्हणजेच भरती होऊ शकता आणि जे तुम्हाला स्वप्न आहे तुमचं सरकारी नोकरी करायचं ते तुम्ही पार पाडू शकता. हे झालं बँक बारावी नंतरच. आता बारावी नंतर आधी computer courses M S C I T किंवा टॅली वगैरे करून सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. I B P S म्हणजे इन्स्टिट्यूट ऑफ बँक सिलेक्शन हे आपलं गव्हर्नमेंटचं बँक आहे. आज जर तुम्हाला सिलेक्ट व्हायचं असेल तर तुमची नक्कीच बारावी किंवा मग तुमच्या हातात कुठली तरी एक डिग्री असली पाहिजे. त्या डिग्रीमुळे तुम्ही नक्कीच ते एक्झाम क्रॅक करून लवकरात लवकर नोकरी लागू शकता. आता कुठल्या कुठल्या एक्झाम असता हे क्लिअर करण्यासाठी ते जाणून घेऊ. त्या साईड तुम्हाला I B P S R R B officer assistant म्हणून एक एक्झाम असते, ती एक्झाम द्यावा लागते. हे फक्त बारावी उत्तीर्ण मुलांसाठी. त्यात तुम्हाला गणित, इंग्रजी, रिझाय रिझनिंग आणि सामान्य विज्ञान असे काही प्रश्न येतात त्या परीक्षेमध्ये, ते सुद्धा तुम्हाला त्यासाठी. आणि सोबतच जर ही परीक्षा तुम्हाला आणखीन चांगल्या प्र-, प्रकारे उत्तीर्ण व्हायचं असेल तर तुम्ही बँकेविषयी काही ऍडिशनल माहिती सुद्धा घेऊ शकता, जे काही खूप सारे युट्यूब चॅनल आहेत आपल्याकडे आणि इझिली अवेलेबल आहे.
त्या इझिली अवेलेबल ॲसेट्स मधून तुम्ही नक्कीच काही माहिती काढू शकता आणि त्यासाठी आणखीन खूप काही चांगली तयारी करू शकता, जेणेकरून तुम्ही फर्स्ट या सेकंड अटेम्प्ट मध्येच लवकरात लवकर सरकारी पदावरती बँकेवर लागणार. आता दुसरं म्हणजे मित्रांनो, अशाच काही खूप साऱ्या H D F C, S B I अशा काही खाजगी बँकाही असतात, त्यांच्यासाठी दरवर्षी सरकार भरती काढत असतं. सरकार म्हणल्यापेक्षा जे काही त्यांचे ओनर्स असतात ते भरती काढत असतात, कारण त्यांना सुद्धा कर्मचाऱ्यांची गरज असते. यामध्ये सुद्धा तुम्ही तुमचा जे काही Exam वगैरे देऊन किंवा त्यांच्या काही त्यांनी सेपरेट Exam काढल्या असतात, ते Exam देऊन तुम्ही तुमचं जे काही त्या बँकेमध्ये जर नोकरी करायची असेल तर तुम्ही तुमचं त्याचं स्थान निश्चित करू शकता. आता मित्रांनो, एवढं सगळं करून झाल्यानंतर हे चान्स नसते की तुम्हाला सरकारीमध्ये नोकरी भेटलच. त्यानंतर तुम्हाला खूप सारी मेहनत करावी लागते. सगळ्यात पहिलं तर तुम्हाला ऍज अ क्लर्क typing वगैरे करण्यासाठी तुम्हाला तुमच्या हातात बँकच्या काही फाईल्स वगैरे दिल्या जातात, त्यातून तुम्हाला खूप साऱ्या नॉलेज भेटतं. नॉलेज जर तुमचं चांगलं वाढलं आणि तुमच्या नॉलेजमध्ये वाढ होत चालली, तुमचा परफॉर्मन्स जर बेटर असेल तर तुम्हाला त्यानंतर पोस्ट वाईज पोस्ट वाढत जात्या. जसं की पहिला असतो क्लर्क, त्यानंतर कॅशियर, नंतर अशा पद वाढत जाता आणि लास्टला येतो मित्रांनो मॅनेजर. मॅनेजर हे तुम्ही वयाच्या छत्तीस वर्षाच्या अगोदर होऊ शकता. एकदा मॅनेजर झालं तर मग विषय संपला, म्हणजे टेन्शनच नाही कसलं. आता मॅनेजर होण्यासाठी काय काय असतं ते जाणून घेऊया. मॅनेजर होण्याच्या आधी तुम्हाला काही बेसिक नॉलेजची सुद्धा गरज पाहिजे, म्हणजे तुम्हाला टॅली आली पाहिजे, एम एस सी I टीचा कोर्स पाहिजे, तुमच्याकडं निदान थोडं तरी नॉलेज पाहिजे त्या गोष्टीचं, आणि त्यात सर्टिफिकेट सुद्धा पाहिजेच. तर मित्रांनो, अशा काही अटी सुद्धा असतात. आणि C A I I B. तर मित्रांनो, या अशा जर तुम्ही काही Exam दिल्या तर तुम्ही हे जे काही कोर्स केल्यानंतर तुम्ही काही बँकेमध्ये पदोन्नती लागू शकता, म्हणजे बँकेच्या चांगल्या एका कर्मचाऱ्याची सुद्धा होऊ शकता. जर तुम्हाला आणखी लवकर लागायचं असेल तर तुम्ही जे तुमच्या आजूबाजूच्या बँके आहेत तिथे तुम्ही अर्ज करू शकता. जर तुम्हाला अर्जंट नोकरी पाहिजे असेल तर त्यांना काही अर्ज केल्यानंतर जर त्यांना गरज असेल तर ते नक्कीच तुम्हाला भरती करून घेतात. काही त्यांचे इंटरव्ह्यू, काही क्रायटेरिया ते प्राय पार केल्यानंतर ते तुम्हाला लगेच नोकरी सुद्धा देतात. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला त्या लेवलचा अभ्यासही करावा लागतो, कारण इंटरव्ह्यू मध्ये पण तर तुम्ही पास झालेच पाहिजे. त्याला वयोमर्यादा असते ती म्हणजे अठरा ते अठ्ठावीस वर्ष. नंतर तुम्हाला संगणकाचे काही सामान्य ज्ञान ते सुद्धा गरजेचे असते. तुम्हाला हिंदी, मराठी आणि इंग्रजी या सामान्य भाषेचा या सामान्य भाषा तुम्हाला आल्याच पाहिजे. त्यानंतर मित्रांनो त्यात मित्रांनो अभ्यासक्रम काय काय असतो, आता सपोज गणित असतं, इंग्रजी असतं, काही सामान्य ज्ञान सुद्धा असतं. त्यानंतर मित्रांनो काही रिझायनिंगचे पण असतात, ते तुम्हाला आणखीन ऍडिशनल पाहिजे असेल तर तुम्ही सेपरेट सेपरेट एक एक टॉपिक सर्च करू शकता, ते सुद्धा तुम्हाला भेटून जाईल. जर तुम्हाला करायचंच असेल तर तुम्ही कुठेही बँकेत नोकरी करू शकता. जर तुमच्या मनातून इच्छा असेल तर नक्कीच एखाद्या चांगल्या आणि चांगल्या पोस्टवरती तुम्ही जाऊ शकता आणि बँकमध्ये बँक मॅनेजर एवढी पदवी हासिल करू शकता. तर अशी होती मित्रांनो माझ्याकडे काही माहिती. आणखी अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणखी काही माहितीसाठी मला कमेंट करा आणि आणि तुम्हाला जर आणखीन काही क्वेश्चन असेल तर आपला इंस्टाग्रामचं पेज आहे एम आर इन्फोमिया नावाने, तिथं मला तुम्ही डायरेक्ट डीएम करू शकता. मी तुम्हाला तुमच्या सर्व काही प्रश्नाचे उत्तर त्यात देईन.